अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जे बोलतो ना मी ते करतोच आणि करणारच मी. हे नालायकांना काय वाटत नाही का? तेव्हा ना पटकन पोलीस स्टेशन त्यांच्या ताब्यात देऊन टाकावं.
केवळ उद्घाटनाचं राजकारण करून जर आमच्या ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत जर तिथं क्षतिग्रस्त झाली आणि त्याच्यात जर काही दुर्घटना झाली तर ती खूप मोठी शोकांतिका राहील.
पोलीस स्टेशनचं आज प्रतिकात्मक स्वरूपात उद्घाटन केलेलं आहे. उद्घाटन केलं म्हणजे आम्ही पूजा केली, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, हार ठेवलं, नारळ ठेवलं आणि.
kopargaon शहरातील ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत सध्या अत्यंत धोकादायक अवस्थेत असून कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. इमारतीच्या भिंतींना खोल भेगा पडल्या आहेत, तर पावसाळ्यात छतामधून पाणी झिरपत असल्याने पोलीस कर्मचारी जीव मुठीत धरून काम करत आहेत. ही परिस्थिती पोलीस यंत्रणेसारख्या अत्यावश्यक सेवेसाठी अत्यंत लज्जास्पद आणि गंभीर आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने शासनाच्या दुर्लक्षांविरोधात एक आगळावेगळा निषेध नोंदवण्यात आला. नुकतीच तयार झालेल्या नवीन इमारतीसमोर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने नारळ ठेवून प्रतिकात्मक उद्घाटन करण्यात आलं. यामार्फत सरकारला तीव्र इशारा देण्यात आला की येत्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत नवीन इमारतीत पोलीस स्टेशन स्थलांतर करण्यात आले नाही तर मनसे आणि उबाठा सेनेच्या स्टाईलने आंदोलन केले जाईल. यावेळी मनसेचे उत्तर नगर जिल्हा उपाध्यक्ष संतोष गंगवाल, तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड, दिव्यांग जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल, प्रमोद आरणे तसेच ठाकरे सेनेचे तिरोडा विधानसभा संपर्क प्रमुख प्रवीण आप्पा साहेब शिंदे हे उपस्थित होते. त्यांनी सरकारवर ताशेरे ओढत सांगितले की पोलीस दल हे कायदा सुव्यवस्थेचा कणा असून त्यांचं कार्यस्थळ सुरक्षित नसेल तर ती शासनाची मोठी अपयशाची निशाणी आहे.
तुम्ही आज या रोजी एक गांधीगिरी केली, काय नेमका तुमचा उद्देश होता आणि कसं तुम्ही या ठिकाणी गांधीगिरी?
आज आम्ही या ठिकाणी kopargaon ग्रामीण पोलीस स्टेशनचं या ठिकाणी प्रतिमात्मक आंदोलन केलं. आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे आम्ही, कारण या मंत्र्यांना वेळ नाही आहे. कारण आज इतकी बेकार परिस्थिती आहे या ग्रामीण पोलीस स्टेशनची. अक्षरशः तिथलं पोलीस स्टेशन आहे ना, कधी कोसळन सांगता येणार नाही. जर का चांगला पाऊस जर झाला, मुसळधार पाऊस, तर ते पोलीस स्टेशन अक्षरशः त्याच्यात जे आहे तिथं जे बिचारे बांधव, पोलीस बांधव, ते बिचारे अक्षरशः त्यांचा जीव धोक्यात घेऊन बसायला राहतात तिथं. आणि तिथं अक्षरशः साप निघाता मोठले.
मोठमोठाले साप आहे तिथं. अहो लेडीज आहे तिथं बिचाऱ्या, त्या लेडीजला बिचाऱ्या वॉशरूमला पाणी नाही होत तिथं. हा, <coughs> आणि बाहेरून येणारे जे लोक आहे ग्रामीण भागातले लोक, ते ते तिथं आले तर ते बसायला त्यांना सुद्धा भेव वाटत. या पोर्च खाली तिथल्या अक्षरशः ते पळायला आलेले. त्या दिवशी पी आय साहेबांना आम्ही तिथं उभं राहिलो होतो बोलत, अक्षरशः वरून पाणी गळू राहिलं. मलाच भेव वाटायला लागलं, आम्हीच मध्ये जाऊन उभं राहिलो. मध्ये गेलो तर पाहिलं तर जाळी लावेल तिथं वर. अरे चाललं काय आहे? हा, अहो या मंत्र्यांना काही वेळ आहे का नाही? हा, यांना फक्त तिथंच बोलायचं का त्या विधानसभेमध्ये? याला बोट लाव, त्याला बोट लाव, हा एवढेच धंदे आहे का यांचे? हा, या जर यांनी आठ दिवसात याचा निर्णय जर नाही घेतला तर याच्या वेगळ्या याच्यापेक्षा वेगळं तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. याची ही दखल गृहमंत्र्यांनी घ्यावी अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व शिवसेनेच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचं या ठिकाणी प्रतिकात्मक उद्घाटन असं केलेलं आहे. हे उद्घाटन याच्यासाठी की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे या राज्याचे गृहमंत्रीसुद्धा आहेत त्यांना कुठंतरी जाग यावी आणि केवळ उद्घाटनाचं राजकारण करून जर आमच्या ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत जर तिथं क्षतिग्रस्त झाली आणि त्याच्यात जर काही दुर्घटना झाली तर ती खूप मोठी शोकांतिका राहील. म्हणून आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री यांना आणि शिवसेनेच्या वतीनं आज हे आम्ही आंदोलन या ठिकाणी केलं होतं. तर आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री साहेब, आता अधिवेशन उरकलेलं आहे, या बिल्डिंगची मुदत पंधरा तारखेला संपलेली आहे. त्याची आम्ही ज्यावेळेस ठेकेदाराला फोन केला की त्यांनी सांगितलं की आमची मुदत संपलेली आहे, आम्ही सर्व या ठिकाणी हँडओव्हर एस पींना तोंडी कळवलेलं आहे की या ठिकाणी ती बिल्डिंग तुम्ही हँडओव्हर करा आणि याचं उद्घाटन लवकरात लवकर करा. आज मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, आज हे पोलीस आपलं संरक्षण करण्यासाठी, प्रत्येक जनतेचं संरक्षण करण्यासाठी हे जीवाचं रान करत असतात, पण आज त्यांचाच जीव या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये ग्रामीणमध्ये तो जीव धोक्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या आमदारांची बिल्डिंग मनोरा ज्यावेळेस ती थोडी खिळखिळी झाली तर महाराष्ट्र सरकारने जवळजवळ त्याला पाचशे कोटी, माझ्या अंदाजे पाचशे कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून तिला पूर्ण डिमॉलिश केली आणि तिचं काम चालू आहे. मग तुम्ही जर आमदारांच्या सोयी तिथं व्यवस्थित करत असाल तर मग आमचे पोलीस काय वाऱ्यावर सोडायचे का? आज कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची अवस्था अशी झालेली आहे का त्या ठिकाणी बाथरूमला सुद्धा पाणी राहत नाही आणि ते पोलीस अक्षरशः वरती नेट लावून जर एखादा दगड पडला तर त्या नेटवर पडेल. आज आपण आमचं हे झाल्यानंतर त्या खरोखर तिथली परिस्थिती सुद्धा तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला दाखवा. जर मग हे पोलीस जीव आपला मुठीत घेऊन त्या ठिकाणी काम करीत असतील तर तुमचं राजकारण काय कामाचं?
आठ दिवसाच्या आत जर माननीय एस पींना एस पी साहेबांना मी विनंती करतो की एस पी साहेब, आपण खरोखर कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचा दौरा करावा, त्या ठिकाणची अवस्था काय आहे ती बघावी. आमचे पोलीस मित्र आणि आमच्या भगिनी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं काम करतात. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि त्या बिल्डिंगला म्हणजे त्या ग्रामीण जे जुना नगरपालिकेचा दवाखाना होता, जवळजवळ आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्या दवाखान्याचं ओपनिंग झालेलं आहे, म्हणजे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष त्या बिल्डिंगला झालेले आहेत. आणि त्याच्यात तुम्ही पोलिसांचा जीव धोक्यात घालून तिथं तुम्ही त्यांना काम करायला लावतायत. मी माननीय एस पींना विनंती करतो, साहेब आपल्याला वरिष्ठांची, तुमच्या गृहमंत्र्यांची वगैरे तारीख कधीही मिळो, तोचपर्यंत या ठिकाणी तुम्ही काम चालू करा. त्या पोलिसांना सुरक्षित वाटलं पाहिजे आणि त्यांना काम करता आलं पाहिजे. पोलिसालाही वाटतं जर मी एखाद्या बीटून आलो ती मला एखादा घंटा कुठंतरी आराम करायला, कारण आपले रस्ते तर खूप चांगले आहेत महाराष्ट्राचे, फार खड्डे खुड्डे त्याच्यातून हे पोलीस काम करतात. आणि कुठंतरी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यालाही वाटतं की मी अर्धा पाऊण तास कुठंतरी माझी पाठ बी टेकली पाहिजे. वरती विश्रामगृह सुद्धा त्यांनी केलेला आहे, याची सुद्धा सोय आमच्या पोलिसांना करून द्यावी अशी विनंती मी आपणामार्फत सन्माननीय एस पी साहेबांना करतो. एस पी साहेब, पंधरा तारखेला याची मुदत संपलेली आहे, आपण लवकरात लवकर याचं उद्घाटन करावा. आठ पंधरा दिवस आम्ही वाट बघू, नाही तर आम्ही आमच्या हाताने जी फीत पाठीमागं बघताय आम्ही फक्त ती आज लावली आणि मुंबईहून सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून आम्ही त्यांना ववळून ते नारळ आणलेले आहेत, त्याची ते आम्ही तिथं त्यांच्या दारात ठेवलेले आहेत. ते नारळ आम्ही येत्या पंधरा दिवसात जर याचं ओपनिंग झालं नाही तर आम्ही ते आमच्या हाताने एखाद्या आमच्या महात्मा गुरूंना, मोठ्या ज्येष्ठांना कोपरगावच्या बोलून या ग्रामीण पोलीस स्टेशनचं आम्ही उद्घाटन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांच्या वतीने माझ्या मते महाराष्ट्रातलं हे पहिलंच आंदोलन असेल तर ते आज आम्ही त्या ग्रामीण पोलीस स्टेशनचं आज प्रतिकात्मक स्वरूपात उद्घाटन केलेलं आहे. उद्घाटन केलं म्हणजे आम्ही पूजा केली, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, हार ठेवलं, नारळ ठेवलं आणि आम्ही फीत ठेवायचं, फीत कापायची बाकी ठेवलेली. आज परिस्थिती अशी आहे का हे पोलीस जनतेचं रव संरक्षणासाठी इथं पोलीस आहे, पण आज कंडिशन अशी आलेली की त्या पोलिसांचं संरक्षण आज करायची वेळ आलेली आहे. कारण आपण जर तिथं ब- जाऊन बघितलं तो स्लॅब पूर्ण म्हणजे खाली यायला लागलेला आहे. आता आठ दिवसापूर्वी आम्ही एका घटनेसंदर्भात गेलो होतो, पाऊस चालू होता, धो धो पावसाच्या धारा चालू होत्या आणि तो स्लॅब कधी पडेल त्याचा भरोसा नाही, म्हणून त्यांनी आम्हाला मध्ये नेलं त्या पोलीस स्टेशनमध्ये. तिथं बघितलं तर वरती जाळी लावलेली, म्हणजे ती जाळी कधी तुटेल. आता जर पाच किलोचा दगड जरी आला वरती काही पडलं तर ते वाचल का माणूस तिथून? याचा विचार ह्या प्रशासनाने केला पाहिजे.
आज जवळजवळ दोन महिने झाले ही बिल्डिंग तयार आहे आणि कोणाच्या तरी कोणाच्या श्रेयवादासाठी जर तुम्ही हे जर ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. आणि एक तुम्हाला सांगतो का आठ ते दहा दिवसापूर्वी विधान भवनामध्ये एक घटना घडलेली बघा. संजय गायकवाड नावाचा टावेलवाला आमदार, त्याला थोडीफार काहीतरी डाळ खराब आली म्हणून त्यांनी त्या कॅन्टीन कामगाराला मारहाण केलेली आहे. आता मला सांगा, मग तोच नाही आता इथं हे करायचं का? मग आता या पोलिसांनी पण मग आता कोणाला मारलं पाहिजे? मग आता पोलिसांचा पण जीव धोक्यात आहे ना. आमदारा आमदाराचा जीव जेवढा महत्वाचा आहे तेवढाच इथं या पोलीस कर्मचारी कर्मचारी त्यांचा जीव महत्वाचा आहे. त्यांनी कोणाला मारायचं मग आता? त्यांनी कोणाला मारायचं? जर आमदारावर जर अन्न म्हणजे त्याला वाटतं मग तुझा जीव आहे, मग आमच्या कर्मचाऱ्यांचा जीव नाही का? माझी या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना सर्वांना विनंती आहे की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये तुम्ही जेवढं होईल तेवढं लवकर हे उद्घाटन करा, हे कार्यालय चालू करा. कारण पोलिसांची तर हाल आहेच, पण जवळजवळ हा कोपरगाव तालुका ऐंशी किलोमीटर म्हणजे जर एक एकंदरीत हे केलं तर सरासरी चाळीस किलोमीटरचा परिसर आहे या तालुक्याचा. आणि चाळीस चाळीस पंचेचाळीस किलोमीटरहून या ठिकाणी नागरिक त्यांच्या व्यथा घेऊन पोलीस कंप्लेंट घेऊन येत असतात, त्यांनाही बसायला जागा नाही. पावसात त्यांची हाल होती. आमच्या माता भगिनी येतात त्यासुद्धा पावसात बाहेर पा बसावं लागतं, जीवाची गॅरंटी नाही. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे तिथं बाथरूमसुद्धा नाही, वॉशरूम नाही. त्या आमच्या पोलीस कर्मचारीची भगिनी त्यांनी काय करायचं? त्यांनी कोणाला व्यथा सांगायची? आमची विनंती, हात जोडून विनंती, आम्ही आत्ता हात जोडतो, जर येत्या अर्धा दिवसात जर काही त्यांनी केलं नाही तर शिवसेना आणि मनसे स्टाईलने याचं उद्घाटन होईल. आणि जोपर्यंत या ठिकाणी हे पोलीस कर्मचारी सर्व येत नाही तोपर्यंत मग आम्ही हे पुढचं जर आंदोलन आम्ही हातात घेतलं तर आम्ही थांबवायचं नाही. आणि जी पण परिस्थिती निर्माण होईल कायदा आणि सुव्यवस्थेची, त्याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सरकार राहील. हेच या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलू मी?
बोला.
आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने अ, कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचं उद प्रतिमात्मक उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सर्व मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ज्या पोलिसांच्या भरोश्यावर तुमचं संरक्षण आहे, आज त्यांना संरक्षण मागण्याची गरज वाटू राहिली. तुम्ही तुमच्या संरक्षण त्यांचं संरक्षण करण्याचा विडा उचलून तुम्ही एवढ्या आठ दिवसाच्या आत ताबडतोब कोपरगावला येऊन या ग्रामीण पोलीस स्टेशनचं उद्घाटन करून त्यांना संरक्षण देण्याचं काम करावं, एवढीच तुम्हाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने आज आपल्या या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे उद्घाटन व्हावे यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. तर हे लवकरात लवकर या प्रशासनाने याच्यावरती लक्ष देऊन लवकरात लवकर या पोलीस स्टेशनचं उद्घाटन करावं, अन्यथा आम्ही यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या आमच्या दोघांच्या वतीने आम्ही या कोपरगावमध्ये तीव्र आंदोलन करू, हे लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.